सर्वांना नमस्कार. अ, आमच्याकडे बारा तारखेला एक कंप्लेंट आला होता की जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड म्हणून एक कंपनी आहे, त्यांच्या मेन ब्रँच दिग्रसमध्ये आहे. सोबतच त्यांच्या शाखे म्हणून pusad, दारव्हा, नेर, आर्नी, मानोरा आणि कारंजा टोटल सात ब्रांचेस होते म्हणून कंप्लेंट आलेला आहे. आणि त्याच्यावरून माननीय एस पी सरांना त्यांनी कंप्लेंट दिलेली आहे. आणि पुसदचं एक कंप्लेंट आणि दिग्रसच्या कंप्लेंटवरून आम्ही अ, माननीय एस पी सरांनी आमच्याकडे चौकशी करायला अ, पाठवले होते. त्याच्यावरून आम्ही चौकशी केले आणि चौकशीमधून काल अ, माननीय एस पी सरांना आम्ही इन्क्वायरी रिपोर्ट पाठवले आणि इन्क्वायरी रिपोर्टमध्ये असा निष्पन्न झालेला आहे की जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड म्हणून जे कंपनी आहे त्याच्यामध्ये जे ओनर आणि बाकी जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स होते ते परत द्यायला तयार, पैसे परत द्यायला तयार नाही आणि टोटल अंदाजे चौवेचाळीस कोटींची अ, फसवणूक झालेली आहे असा आम्हाला इन्क्वायरीमधून निष्पन्न झालेला आहे. त्यावरून आम्ही काल रात्री I P C म्हणजे बँक एक कंपनीच्या उद्घाटन झालेलं आहे एकवीस मध्ये, त्यामुळे तेव्हापासून अं, डिसेंबर पर्यंत जे झालेलं आहे त्याच्यावरून आम्ही जुने I P C प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल काल- केलेला आहे. चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस, एकशे वीस बा आणि चौतीस I P C section plus M P I D म्हणजे हा एक प्रॉपर्टीचा विषय आणि अ, महाराष्ट्र महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम नाईन्टीन नाईन्टी नाईन त्याच्या सेक्शन तीन कलम तीन अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आरोपी म्हणून जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स होते प्रणित देवानंद मोरे, साहिल अनिल जयस्वाल, प्रीतम देवानंद मोरे, देवानंद लक्ष्मणराव मोरे, जयश्री देवानंद मोरे, अनिल रामनारायण जयस्वाल, पुष्पा अनिल जयस्वाल असं सात लोकांना आम्ही आरोपी करून चौकशी आणि तपास चालू केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पुढच्या कारवाई एस पी सरांच्या आदेशाने इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग म्हणजे टोटल रक्कम फॉर्टी फोर क्रोर्स असल्यामुळे पोलीस स्टेशनकडून आम्ही अ, आज एस पी सरांनी इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग आपल्या yavatmal मध्ये जे शाखा आहे तिथं ट्रान्सफर होणार आहे आणि एक डीवायएसपी लेवल अधिकारी चौकशी करणार आहे. त्या संदर्भाने पुढे जाऊन एस पी सरांनी आदेश जास्त देणार आहे, त्याच्यावरून तपास होणार. आणि सर्वांना एक विनंती आहे की दिग्रसच्या लोक चौकशी चालू झालेला आहे आणि तपासमध्ये जे निष्पन्न होणार आम्ही करणार आहे. त्यामुळे तुम्ही म्हणजे जितक्या लोक ऑलरेडी कंप्लेंट दिलेल्या आहे त्यांच्या कंप्लेंट आम्ही घेतले आणि त्यांच्यासोबत जे कंप्लेंट दिले नाही त्यांचं पण आम्ही सर्व रेकॉर्डवर जे आहेत सर्वांच्या चौकशी होणार आहे, सर्वांचा तपास कंटिन्यू होणार आहे. तुम्ही परत कंप्लेंट देण्याची काही गरज नाही. एफ I R दाखल झाल्यानंतर आमचा तपास कंटिन्यू राहणार.